तर काय चाललंय सगळ्यांचं? बरं आहेत ना सगळे? तर श्रावण महिना संपल्यामुळे सगळेच खुश असतील, कारण की आज श्रावण महिना संपलाय आणि आज सगळ्यांच्या घरी वशाटच असतंय. भरपूर लोकांना वशाट आवडतं आणि भरपूर लोक वशाटच खातील आज, कारण की महिनाभर सगळे लोकांनी श्रावण महिना पाळायला आणि आम्ही पण श्रावण महिना धरलेला. मग आमच्या मु- आमच्या मुली पण खात नव्हत्या. तर अं, आज आज आम्ही मासे आणलेत खायला. प्रत्येकाच्या घरी चिकन, मटन, अंडी, मासे असतात. तर आमच्या इकडं स्पेशल मासे असतात बरं का, कारण की आमच्या इथं नदी जवळ आहे आणि नदीचे ताजे ताजे मासे घेऊन आलोत आम्ही, कारण की आम्हाला ताजेच मासे आवडतात. आम्ही कुठे गेलो तर मासे खात नाही, आमच्या गावालाच मासे खातो. कारण की गावाकड माणसं, आमच्या गावाला माणसं आहेत ना, पुणे मुंबईचे माणसं आमचे पाहुणे, तर गावाला स्पेशल मासे खाण्यासाठी येतात, कारण की इथले नदीतले मासे एकदम ताजे ताजे मासे असतात आणि माशांचा हिवाळा वास येत नाही अजिबात आमच्या इथल्या. कारण की असे बर्फात ठेवून दोन तीन दिवसांनी मासे खाल्ले तर हिवाळ वास येतो. तुम्ही म्हणता माशांचा वास हिवाळाच येत असतो, असं काही नसतं. पण ही खरी गोष्ट आहे की दोन तीन दिवस जर मासे ठेवले बर्फात आणि खाल्ले त्याच्यानंतरच हिवाळ वास येते. आणि ताजे ताजे एकदम असे फडफडीत करणारे मासे असले ना, तसेच आपण कट करून आणून खाल्ले ना तर ते मासे हिवाळ घनत नाहीत, हिवाळ लागत पण नाही आणि खाल्ल्यानंतर भांड्यांचा हिवाळ वास येत नाही. असे आमच्या गावचे मासे आहेत एकदम भारी. मग आम्ही असे एकदम फटफट फटफट करणारे मासे घेऊन आलो. मासे आणायला सौम्याचे पप्पा आणि सौम्या हे दोघ जण गेलते, हे का नाही सौम्या?
हा.
तर मासे घेऊन आलेत आणि म्हणजे कटपीट करून देते ते. आपण थोडंसं स्वच्छ पाणी थोडेसे धुवायचे असतात, ले नाही पण थोडेसे धुवायचे असतात स्वच्छ, त्यामुळे मी मासे धुवून घेतलेत. ते कट करून देतात आणि त्याच्यावरचे ते जे हे असतात ना खवले, ते काढून ठेवतात सगळे देतात. पण आपण घरी आल्यावर आम्ही दोन तीन पाणी चांगलं धुतले ह्याला. आणि जास्त म्हणजे असं भरपूर असं वाटण घाटण मी काय टाकत नाही माशाच्या कालवणाला, फक्त खोबरं, कोथिंबीर आणि लसूण ह्याची मी पेस्ट करून घेते. लाईट गेली बघा घरात माझ्या, अंधार दिसत असेल ना आता तुम्हाला, तर लाईट गेली आहे. लाईट होती तोपर्यंतच मी वाटून घेतलेलं. असं हिरवं गरगरीत वाटण दिसतंय, कारण की ह्याच्यात मी कोथिंबीरीचा वापर जास्त केलाय, कोथिंबीर जास्त वापरली, त्यामुळे आज आम्ही मासे आणलेत. आणि जे आपले खायचे पांढरे फुटाणे असतात ना ते मी वाटून घेतले तिथं भाजीला. आता भाजी करणार आहे, पण आता गेली लाईट, त्यामुळं लाईट येऊस तर मी थांबणार आहे. नो लाईट आल्याच्या नंतर मग माशाची भाजी करणार आहे आणि मासे फ्राय करणार आहे, कारण की मासे फ्राय केलेली मला तर आवडतातच, पण माझ्या मुलींना पण आवडतात. आणि सौम्या आणि श्राव्या आहे ना, मासे तळायला शिपटे असते ना तोच भाग खातात, कारण की त्यांना मुंडकी खाता येत नाही, आहे का नाही? आणि मला पण मुंडकी खाता येत नाही, मी पण मुंडकी खात नाही. आणि थोडे निम्मे माशांचं कालवण करणार आहे आणि निम्मे मासे तळणार आहे, कारण की तळलेलेच मासे आम्हाला जास्त आवडतात. आम्ही जेवायच्या अगोदर तळलेले मासे सगळेजण खातो आणि त्याच्यानंतर मग अर्धा एक तासाच्या नंतर जेवण करतो. आधी गरम गरम मासे तळ ते खात असतो आम्ही सगळे, आणि त्याच्यानंतर मग भाजी भाकर खायची, भात खायचा. मग त्याच्या अगोदर मी काय करते, सगळ्यात पहिल्यांदा वाटण घाटण केलं ना की माशाची भाजी करून घेत असते. आणि माशाची भाजी करून साईडला ठेवायची, इकडे भात टाकायचा, भाकरी करायच्या आणि भाकरी करून झाल्या तर तव्यातच मासे फ्राय करत असते. मासे फ्राय केले का गरम गरम आम्ही खायला घेतो आणि त्याच्यानंतर मग निवांत जेवतो अर्ध्या एक तासाने, कारण की मासे खाल्ले खाल्ले लगेच भूक लागत नाही. पण आम्ही मासे तळायला खातो आणि त्यानंतर बाकीचं मग जेवण करतो. आज पाणी सुटलेलं आमच्या इथं, दोन तीन दिवस झालं पाणी सुटलं नव्हतं, तर आज पाणी सुटलं. मग पहिल्यांदा मी पाणी भरून घेतलं सगळं आणि पाणी भरल्याच्या नंतर मग मासे धुवून घेतले आणि मासे धुवून घेतल्याच्या नंतर आता बनवायचे. पण आता गेली आपल्या इथली लाईट. घरात तुम्हाला दिसतंय, हे दिसत असेल थोडं थोडं, हे बल तुम्ही म्हणत असताना बल लागलाय, तर हा बल आहे ना चार्जिंगचा आहे, दिसतोय का तुम्हाला? तर आपल्या चार्जिंगचा बल आहे, पण लय पॉवरफुल नाही आहे बल एवढं. चार्जिंग त्याची जरा म्हणजे खराब झालाय तो बल, जास्त वेळ चार्जिंग टिकत नाही. आता थोड्या वेळ टिकल चार्जिंग, लय उशीर राहत नाही. तर आता मी काय करणार आहे, पहिलं देवाला दिवाबत्ती करून घेणार आहे, आपल्या देवावर आहे दिवाबत्ती करणार, त्याच्यानंतर माशाची भाजी करणार खाणार, कारण की वाशात खाल्ल्याच्या नंतर परत आम्ही देवाकडे जात नाही, त्यामुळे अगोदर दिवाबत्ती करून घेते, मग माशाची भाजी करायची, कालवण भाकरी करायचं. तर आज एक महिन्यानंतर मासे खायची आनंद एक वेगळाच असणार आहे माझा, माझ्या मुलींचा, कारण की आम्हाला मासे प्रचंड आवडते.
आणि त्याच्यात आम्ही पाण्याच्या गावचे म्हणल्या मासे आम्हाला जास्त आवडणारच नाही.
माझी सौम्य आहे ना, ही ही तीन वर्षाची होती तेव्हापासून तिला मासे खायला येतात बरं का. तिला कधी असे म्हणजे तीन वर्षाची होती ना तरी पण ती काटे काढून स्वतःचे स्वतः मासे खा खायची, कारण की तुम्हाला खोटं वाटेल की तीन वर्षाची मुलगी कुठं खाऊ शकते, खाऊ शकते. आपली श्राव आहे ना तेवढीच. आता हे श्राव काय करते इकडे बा, तर आपली श्राव आहे तेवढी सौम्य होती, त्या टाइमला सौम्याला मासे द्यावा लागायचे, तर तिला आपण काटे काढून दिले तर श्राव्या सौम्या आहे तशी प्लेट फेकून द्यायची. मायाची माझ्या मला मासे हाताने काटे काढून खायचे, तर मला काटे काढून देऊ नका, आहे का ना सौम्या?
हम्म.
तर सौम्या कसं म्हणतात की माशाला पाण्यात पोहायला शिकावं लागत नाही, तसं माशाच्या गावच्या लोकांना मासे खायला शिकवावं लागत नाही, बरोबर आहे का नाही सौम्या?
हो, मला मा- लहानपणीपासून मासे धरायला येतात आणि मी मा कोणी मला मासे मला माशाचं कोणी काटं काढून दिलं तर मी खात नव्हते.
आली लाईट.
लहानपणीपासून मी माशाचं काटं काढून दिले ना मी रुसून बसायचे, पण मासं खात नव्हते. मग
तिला वाटायचं की तुम्ही मासे ते काटे काढून खाता मला का असे देता, मग तिला काय वाटायचं काय माहिती, पण ती स्वतःच काटे काढून खायची, तिला आवडतच नव्हतं. अय कशाला गोल गोल फिरती. तर इथं आपली श्राव झोका खेळत बसली, का ग चालली बा? तर स्वामी आता बाहेर खेळायला चालली, तर ती कशी म्हणती मला मासे काटे काढून ठेवलेले, ते माशातनं काटे काढून टाकलेले आवडत नाही. तशी आपली श्राव्या तिच्या वेगळीच आहे जरा, कारण की सौम्याला मासे काढून काटे काढून दिल्याशिवाय काय काटे काढले तर सौम्या खात नव्हती मासे, आणि ही श्राव्याला खाता येत नाही काटे काढून, तिला आपण द्यावं लागतात, द्यावंच लागत नाही तर काटेचं सगळं काटे बाजूला काढून काढून मासे एका बाजूला काढून ते मांस चारावं लागतं आपल्या श्रावला, कारण की श्रावला येत नाही. आणि सौम्याचं तसं काय नव्हतं, सौम्या एकदम काय म्हणतात त्याला, अं, ही टॅलेंट आहे सौम्याच्यात मासे खायचे. तर चला भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओ मध्ये. आता मस्तपैकी अशी मासे तळते, कडक कडक मासे तळून खाते आणि झणझणीत अशी तरीची रशीची भाजी करते आणि भाकरी बरोबर चुरून खाते. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. Bye bye.